मध्ये गॅस दिला. 50 कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी जात नव्हतं. आमच्या महिलांना, अरे आवाज कमी कर, आमच्या महिलांना त्या ठिकाणी हंडा घेऊन बाहेर जावं लागायचं. 50 कोटी लोकांना गेल्या 5 वर्षामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी त्यांच्या घरापर्यंत मोदीजींनी पोहोचवलं आणि पुढच्या 2 वर्षात देशात एकही घर असं राहणार नाही की ज्याच्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी पोहोचलेलं नाही. 55 कोटी लोकांना आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा इलाज हा मोदीजींनी मोफत दिला. वयोश्री योजनेच्या माध्यमातून आमचे घरचे बुजुर्ग लोक आहेत, कोणाला कानाची मशीन पाहिजे तर कानाची मशीन दिली, कवळी पाहिजे तर कवळी दिली, चष्मा पाहिजे तर चष्मा दिला, स्टिक पाहिजे तर छडी दिली, कमोड पाहिजे तर कमोड दिला. आमच्या दिव्यांगांना ज्यांना चालता येत नव्हतं त्यांना प्रोस्थेटिक अशा प्रकारचा पाय दिला, जे कालपर्यंत चालू शकत नव्हते ते आता मोटरसायकल चालवू शकतात. अशा प्रकारे दिव्यांगांना हात दिले, पाय दिले, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात परिवर्तन केलं. आज आमच्या महिलांकरता मोदीजींनी या ठिकाणी 80 लाख बचत गटांना 8 लाख कोटी रुपयाचा निधी देऊन आपल्या पायावर उभं करण्याचं काम केलं. आणि आता तर मोदीजींनी सांगितलंय, आमच्या बचत गटांच्या सगळ्या उत्पादनांना रेल्वे स्टेशनवर जागा मिळेल, एअरपोर्टवर जागा मिळेल, मॉलमध्ये जागा मिळेल, सगळीकडे आमच्या महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू या ठेवण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून होणार आहे. आज आपण पाहू शकतो आमच्या तरुणांना, आमच्या तरुणीला या ठिकाणी मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं. जवळजवळ देशामध्ये 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना 10 लाखापर्यंतचं कर्ज हे बिनव्याजी मिळालं, बिनतारण मिळालं. पूर्वी बँकेमध्ये गेलं तर बँक विचारायची, तुमच्याकडे बंगला आहे का, जमीन आहे का, ती तारण ठेवा, तुमचा कोणी नातेवाईक सरकारी अधिकारी असेल तर त्याचं या ठिकाणी गॅरंटी द्या तर तुम्हाला लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं चालणार नाही, त्याची गॅरंटी मी घेतो. 50 कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्राचं लोन मिळालं. आणि मला सांगताना आनंद वाटतो माता भगिनींनो, या 50 कोटीमध्ये 31 कोटी महिला आहेत की ज्या आपल्या पायावर मोदीजींमुळे आज या ठिकाणी उभ्या राहिल्या आहेत. कारण मोदीजी सांगतात, एक पुरुष आपल्या पायावर जेव्हा उभा राहतो त्यावेळी केवळ तो पुरुष आपल्या पायावर उभा राहतो, पण महिला जेव्हा पायावर उभी राहते तेव्हा संपूर्ण परिवार हा ती आपल्या पायावर उभा करते. आणि म्हणून महिलांकरता मोदीजींनी काम केलं. आणि आता केशव भाऊ, आपल्या मंचावर फार कमी महिला आहे. मोदीजींना आता हे चालत नाही. मोदीजींनी 2026 नंतर सांगितलं आहे, आता विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आमदार आणि खासदार म्हणून 33% महिलांना मोदीजींनी आरक्षण दिलेलं आहे. 2 वर्षांनी या मंचावर 50% महिलांना बसवल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही आहे, कारण मोदीजींनी महिलांचा विचार केला आहे. आणि आता 3 कोटी महिलांना लखपती दिदी मोदीजी बनवतायत आणि पुढच्या काळामध्ये 10 कोटी महिलांना लखपती बनवण्याचा निर्णय हा मोदीजींनी घेतलाय. आज गरीब कल्याणाचा अजेंडा.